जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊनी आली. अरे जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊनी आली आणि शहाजी राजांचा संसार सोन्या परी उजळून गेली. शहाजी राजांचा संसार सोन्या परी उजळून. अरे वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी. अरे वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी. स्वराज्याचा ध्यास मनी जगदंब जगदंब तिच्या ओटी, जगदंब जगदंब तिच्या ओटी. हिंदवी स्वराज्याचा ताटकणा जागवणारा मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय देऊन वर्तमानता उलटा टांगून भविष्यकाळात घडवायला शिकवणारे राजर्षी शिवाजीराजे भोसले. ज्यांचं नाव घेतलं की प्रत्येक तरुणांची छाती रुंद होते, अशा तलवारीच्या पातीवर मरात पेलून धरणारा आणि युवकांना शरण न जाणारा राजपुत्र संभाजीराजे भोसले. जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे. अरे जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे हे समजून देणारे आणि हिंदूंच्या स्वातंत्र्याचा इतिहास आपल्या ज्वलंत जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या. अरे गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या तरच तो बंड करून उठतो, असा संदेश देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. ज्या मर्द मावळ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा 18 पगड जातींच्या मर्द मावळ्यांना, महापुरुषांना, विचारवंतांना, महामातांना मी प्रथम अभिवादन करते. आजपासून 400 वर्षांपूर्वी महाराष्ट्राच्या छातीमध्ये रवलेली पारतंत्र्याची पहार काढून ज्या माऊलीने गुलामगिरीच्या छाताडावर प्रहार केले, अशा राजमाता जिजाऊंची आज जयंती. 12 जानेवारी 1598 रोजी बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे मा जिजाऊंचा जन्म झाला व त्यांच्याच पोटी हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवराय जन्मले. त्रिवार असावा मानाचा मुजरा त्या राजमाता जिजाऊला. अरे त्रिवार असावा मानाचा मुजरा त्या राजमाता जिजाऊला, जिने घडविला जाणता राजा, जन्म दिला स्वराज्य गाथेला, जन्म दिला स्वराज्य गाथेला. झिजून मरावं पण थिजून मरू नये. अरे झिजून मरावं पण थिजून मरू नये हे राजमाता जिजाऊंनी शिवरायांना शिकवलं. अरे विचारा त्या राजमाता जिजाऊला शिवबा कसा होता. अरे विचारा त्या राजमाता जिजाऊला शिवबा कसा होता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. अरे विचारा या सह्याद्रीला माझा शिवबा कसा होता. जाणता राजा तो रामायणात राम जसा होता. संस्कारातून जपला ज्याने जिजाऊंचा वसा होता. संस्कारातून जपला जिने जिजाऊंचा वसा होता. मित्रांनो, निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या आक्रमणामुळे महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट झाली होती. मोठे मोठे पराक्रमी सरदार देखील या बादशहाच्या दरबाराची चाकरी करण्यात धन्यता मानत होते. धन्यता मानत होते. अन्यायाविरुद्ध एक शब्द काढण्याची कुणाची हिंमत नव्हती. अरे अन्यायाविरुद्ध एक शब्द काढण्याची कुणाची हिंमत नव्हती. अशा कठीण काळात हिंदवी स्वराज्याचे स्वप्न पाहण्याचे राजमाता जिजाऊंनी पाहिले. एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. अरे एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली. स्वराज्याच्या संकल्पनाची सोनेरी पहाट झाली. स्वराज्याच्या संकल्पनाची सोनेरी पहाट झाली. मातृत्व, नेतृत्व आणि कर्तृत्व या तीन गुणांचा संगम असलेल्या मा जिजाऊंनी कोवळ्या वयातच शिवरायांमध्ये स्वराज्याचे स्वप्न पेरले. लाख येतील लाख जातील मासाहेब तुमची सर येणार नाही. अरे लाख येतील लाख जातील मासाहेब तुमची सर येणार नाही. जोवर न येणार जन्मास पण पुन्हा शिवबा होणार नाही, पण पुन्हा शिवबा होणार नाही. एवढं बोलते. जय जिजाऊ, जय शिवराय.